City News, वसा जनसेवेचा. शेतकऱ्यांना शासनानं मागील वर्षीचे दोन हजार तेवीसचे सोयाबीन अनुदानासाठी हेक्टरी पाच हजार अनुदान देण्याचं ठरलंय, परंतु काही शेतकरी हे सामूहिक क्षेत्र असल्यामुळे त्यांची नावे यादीमध्ये आली नाहीत. त्यांच्यासाठी कृषी विभागामध्ये सामूहिक क्षेत्र हे स्टॅम्प पेपरवर अपडेट करून आणा असे तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे देण्याचे निर्देश चिखली तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर सवडकर यांनी एका पत्रकाद्वारे काढले आहेत. त्यामुळे स्टॅम्पची अत्यंत गरज असल्यामुळे सर्व शेतकरी स्टॅम्प घेण्यासाठी चिखली तहसीलच्या जुन्या तहसीलमध्ये गेले असता काही शेतकऱ्यांना शंभर रुपयाचा स्टॅम्प हे तीनशे रुपये देण्याचे काही स्टॅम्प विक्रेते हे खेळ खेळत आहेत. सदर स्टॅम्प विक्री तसेही शंभर रुपयाचा स्टॅम्पमध्ये एकशे दहा रुपयाला विकतही सुद्धा सर्वसामान्यांची पिळवणूक होतीये. शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य लोकांना स्टॅम्प देण्यासाठी आधार कार्डची मागणी सुद्धा केली जाते. हे जर सर्व नियमानं चालतं तर स्टॅम्प विक्री हा का नियमानं चालत नाही असा सवाल उपस्थित होतोय. आता तर त्यांनी हद्दच केली आहे. सदर शंभर रुपयाचे स्टॅम्प हे तीनशे रुपयांनी विक्री करत आहे आणि शेतकरी आज हा अस्मानी आणि सुलतानी संकटाशी लढत असतानाच या आर्थिक संकटाशीही लढत आहे. शेतकरी हा यावर्षी निसर्गानं शेतकऱ्याला साथ न दिल्यामुळे चिखली तालुक्यातील भरपूर मंडळ असे आहेत की त्या ठिकाणी सोयाबीनला शेंगाही लागल्या नाहीत आणि ज्या काही लागल्या आहेत त्याचं प्रमाण अत्यल्प आहे. नदी नाले सर्व कोरडे आहेत. चिखली तालुक्यामध्ये नितांत पाण्याची आवश्यकता असताना सध्या निसर्गाचं पाणी पडत नाही, त्यामुळे शेतकरी अहवाल दिला झाला आहे. आता जगावं का मरावं असा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्यांकडून पडलाय. तसंच आता शंभर रुपयांचे स्टॅम्पसाठी तर तीनशे रुपये द्यायचे तर हे आणायचे कुठून आणि ही फसवणूक होत असल्याचे शेतकऱ्यांच्या लक्षात येत आहे. या बाबीकडे चिखली तहसीलचा मान्य तहसीलदार संतोष काकडे यांनी लक्ष देण्याची गरज आहे. सदर तुटवडा हा कृत्रिम असल्याचं दिसून येत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या रांगाच्या रांगा लागल्याचं दिसून येत आहे. तरी चिखली तहसीलदार यांनी या बाबीकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना या आर्थिक भुर्दंडातून वाचवावे ही सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.